धर्म म्हणजे काय हे समजून घेतले पाहिजे. धर्माची व्याख्या समजून घ्या की नेमकी आपण खरा धर्म कोणाला म्हटले पाहिजे ते आपल्या कुटुंबात असलेल्या मुलांना शिकवा, जेणेकरून त्यांना धर्म कळेल. मुलांना धर्मप्रती निष्ठावान बनवा. धर्माशी प्रत्येकाने बांधील राहायला शिकले पाहिजे. त्याची आज गरज येऊन ठेपली आहे. राष्ट्रधर्म ज्यांना कळला त्यांना खरे हिंदुत्व कळले. हेच राष्ट्रभक्तीचे ओतप्रोत असणारे हिंदुत्व विनायक दामोदर सावरकरांचे असल्याचे प्रतिपादन कालीपुत्र कालीचरणदास महाराज यांनी केले.
भारत हिंदू राष्ट्र झाला पाहिजे काय? संपूर्ण गोवंश हत्या बंदीचा केंद्रीय कानून झाला पाहिजे काय? लव जेहाद खतम झाला पाहिजे काय? लँड जेहाद खतम झाला पाहिजे काय? संपूर्ण गोवंश हत्या बंदीचा केंद्रीय कानून होऊन तो कठोरतेने लागू झाला पाहिजे काय? मुसलमानांनी आपले जे पाच लाख मंदिरं फोडून टाकले ते आपल्याला वापस भेटले पाहिजे का? तर इतकं ढिल्ल हो म्हणून कसं होणार आहे?
पाहिजेच. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आपल्याला इस्लाम, ख्रिश्चनिटी आणि हिंदुत्वातला फरक समजला पाहिजे. तर तो कसा समजणार आहे? ही चर्चा धर्ममंचावरून सामान्यतः होत नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सावरकरांच्या विचारांची हिंदुत्व या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराज बोलत होते. यावेळी मनसे नाशिक जिल्हाध्यक्ष अंकुश पवार यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.